आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. तळोजा परिसर झपाट्याने विकसित होत असला तरी येथील रहिवाशांना वाढत्या वाहतुकीमुळे आणि प्रचंड धुळीमुळे आरोग्याच्या गंभीर समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. प्रामुख्याने आसावरी तळोजा फेज 2 घर संकुलासमोर धुळीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. तळोजा येथील हा रस्ता आरटीओ कार्यालयाकडे जात असल्यामुळे या भागातून मोठे कंटेनर, फोर व्हीलर यांची मोठ्या प्रमाणामध्ये ये-जा असते. या अवजड आणि सततच्या वाहतुकीमुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात धूळ निर्माण होत आहे. यामुळे येथील नागरिकांना दररोज मोठ्या प्रमाणात धुळीचा सामना करावा लागत आहे. सातत्याने धुळीच्या संपर्कात आल्याने रहिवाशांचे आरोग्य खराब होत असून त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. या गंभीर समस्येकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी येथील नागरिक करत आहेत. नागरिकांचे आरोग्य निरोगी कसे ठेवता येईल, याकडे प्रशासनाने विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. या परिसराचा आढावा आदर्श लाईव्ह टीमने घेतला असून याबाबतचा सविस्तर रिपोर्ट.
मी संदीप यादव, राहणार आसावरीमध्ये. आज या रस्त्यावर मी उभा आहे, तिथे RTOला जाणारे येणारे मोठे ट्रक, पासिंग करता येणारे मोठे ट्रक एवढ्या वेगाने येतात की त्याच्याने धूळ बिळ होते आणि इथे आसावरीमध्ये राहणारी लोकं आहेत आणि त्या बिल्डिंगमध्ये धुळीचा त्रास जास्त होतो आहे, माणसं आजारी पडत आहेत. तरी महानगरपालिकेने याकडे लक्ष द्यावं, ही आमची मोठी ही पहिली कळकळीची विनंती आहे. आणि त्याप्रमाणे सिडकोने पण याबाबत योग्य ते कारवाई करावी, याबाबत ही विनंती आहे. त्यामुळे माणसं आजारी पडतात, लहान पोरांच्या नाका का ह्याच्यात धूळ गेल्यामुळे जास्तीत जास्त आजारीपणाचं प्रमाण वाढलेलं आहे. इकडच्या रहिवाशांना त्रास होत आहे. आणि तसेच कपड्यांचं पण आत्ता सकाळी घातलेला शर्ट आज दुपारी बघितला तर धुळीने एकदम माखलेला असतोय. परत इथे जे काही रहिवासी आहेत, दुकानदार आहेत, त्यांच्या दुकानात पण धुळीने हे धुळीचं साम्राज्य हे होत आहे. तरी ते योग्य ते का हे करावे.
मेरा इधर दुकान है श्रीनाथ हार्डवेयर और इधर बाहर बहुत गाड़ी आती जाती है और बहुत ये धूल मिट्टी उड़ता है। इसके लिए कुछ ये पानी वानी डालने की व्यवस्था करनी चाहिए। हम परेशान हो गए हैं इधर पब्लिक पूरी ये माटी उड़ने के कारण। क्या करें, इधर पूरे दिन माटी उड़ता रहता है, हम साफ कर करके थक गए हैं। धंधा करें कि ये साफ करें माटी, जो भी है, जो भी कुछ एक्शन लेना चाहिए और जल्दी से जल्दी इसका कुछ निवारण करना चाहिए। हॉस्पिटल जाना पड़ता है, ये स्वास्थ्य भी सही नहीं रहता है।
मोबाईलचा शॉप आहे साईबाबा म्हणून. एवढी गाड्याची येणं जाणं, सिडकोची माती भरून अर्धी माती सांडते खाली आणि एवढी माती उडते. हे लहान छकुले आहेत बघा, लहान लहान, ते आजारी पडतात ते वेगळे. ते सिडको पण काय लक्ष देत नाही आणि महानगरपालिकेवाले पण काय लक्ष देत नाही.
आणि सारखं ते दुकानला फट्टा मारून मारून दिवसभरातून 100दा त्याला साफ करायला लागतं, काउंटर बिउंटर हे ते. आणि ते काय खायला आपण नाश्ता करायला बसलो तरी ते नाके जातं हे ते. हे गाड्या चालतात चालतात बघा. आता ते टायरच्या इथे धुवा, आता ही थांबली आहे इथं, नाही तर ते एवढी माती उडते एवढी. आता या वेळेस तर पावसाळा होता म्हणून काय ते काय झालं नाही. मागच्या वर्षी सिडकोनी बरोबर येऊन पाणी मारायचं काम केलं होतं, पण या वर्षी कोण दुर्लक्ष करताय, कोण लक्ष देत नाहीये. हे आपलं ही नम्र विनंती आहे की येऊन इथे बघावं.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.